अर्धापुर तालुक्यातील बारड येथील शेतकऱ्यानं 2 एकरात काढलं 9 लाख रुपयांचं उत्पन्न. पहिली लागवड नोव्हेंबरच्या महिन्यात केली असून फेब्रुवारी महिन्यात जवळपास 60 ते 65 टन टरबूज काढलं असून त्यातून शेतकऱ्यांना जवळपास 4 ते 5 लाख रुपयांचा फायदा झालाय. मोठ्या प्रमाणात नुकसानही झालं. मार्च महिन्यात परत लागवड केल्यानंतर आज जवळपास 3 ते 4 लाख रुपयांचं उत्पन्न काढलंय. टरबुजाच्या पिकावर डबल पीक घेऊन शेतकऱ्यानं जवळपास 9 लाख रुपयांचं उत्पन्न काढलंय. शेतकऱ्यांचे अनेक पिकं घेऊन उत्पन्न काढणं योग्य आहे, कारण छोट्या मोठ्या पिकांमध्ये मोठ्या प्रमाणात फायदा मिळतो. असे पिकं घेऊन जीवन जगावं आणि आत्महत्यापासून दूर राहावं असं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे.
काजी दत्तराव देशमुख, राहणार बारड, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. मी या रहिवासी आहे. माझी या ठिकाणी गट नंबर 578मध्ये 2 एकर शेती आहे. 2 एकरमध्ये मागे 4 महिन्याखाली पुन्हा टरबूजाचं पीक घेतलं. त्या पिकामध्ये समजा तिथं 40 टन ते 50 टन माल निघाला पहिल्या वेळेस. ते आम्हाला 14 ते 15 रुपये किलोप्रमाणे ते विकण्यात आला. त्याच्यानंतर ते माल रान तयार करून पुन्हा त्याच वेळेस दुसरा टरबूज लावला आम्ही. त्याच्यामध्ये पुन्हा अडीच महिन्यामध्ये पुन्हा 30 टन ते 40 टन माल निघाला. ते सध्या 10 रुपये टमाटर गेला तरी याच्यात 25% माल नुकसान झालं. उन्हामुळे वरला भाग चटा पडून गेला, खराब होऊन गेला सगळा. आणि त्याच्यानंतर नुकसान
याच्या अगोदर 55 टन उत्पन्न किती झालं त्याच्यात अंदाजे?
त्याचं उत्पन्न झालं 5 ते 6 लाखपर्यंत झालं.
आता आताचं किती होईल?
आताचा अंदाज 3 ते 4 होईल.
9 ते 10 लाख रुपयाचं उत्पन्न.
हा अंदाज आहे.
एकूण माल किती खराब होते?
आता याच्यातून कमीत कमी 10 ते 15 टन माल खराब निघाला. 15 टन माल पहिल्या वेळेस. आता यावेळेस 10 टन माल ते 15 टन म्हणजे यावेळेस उन्हानं जास्त खराब झाला माल. आता शेतकरी प्रत्येक वेळेस आम्ही पाहिलं, हायब्रिड घेतली, हे पुन्हा गहू घेतला, हरभरा, याच्यामध्ये आम्हाला काही फायदा झालेला नाही. काय बा केळी घेतली, केळीचे भरपूर गेले वर्षी वादळ गारानं पुष्कळ नुकसान झालं. नंतर टमाटा घेतला, त्याच्यानंतर पुन्हा गार पडली, ते नुकसान झालं. यावर्षी थोडं चांगलं टरबुजामुळे आम्हाला फायदा झाला.
डबल पीक कशामुळे घेतलं आहे तुम्हाला?
डबलमध्ये आम्ही सध्या प्रयोग करून पाहा म्हणल्या, येते न येते, याच्यात ऑरेंज निघते, किती माल होते, काय माल पोखते की बारीक राहते काय, त्याच्यासाठी मुद्दाम घेतला आम्ही. म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याला पुन्हा लावता येते. मग तशी मेहनत केलं ना, कमीत कमी याला आतापर्यंत 2 एकरमध्ये पहिल्या वेळेस 2 लाख रुपये खर्च झाला आणि यावेळेस त्याच्या 1.5 लाख रुपये खर्च झाला. म्हणजे पहिले बेड मारलेला होता, टिबक होतं, मिन्सिंग पहिलंच होतं, त्याच्यामुळं आता 1 लाखाचा खर्च वाचला आमचा. फक्त खत पाणी बी आणि औषधं यांचाच खर्च लागला. कारण असं प्रत्येक कोणते ना कोणते पीक हे पीक गेलं म्हणून आत्महत्या करणं, मग कर्ज झालं आत्महत्या करणं, याचं फार वाईट आहे. याला शेतकरी म्हणत नाहीत. शेतकऱ्यांना किती नुकसान झालं, किती नुकसान झालं, एक ना दुसरं पीक घ्यायचं, ते घेऊन दुसरं पीक घ्यायचं, कोण्या तरी पिकामध्ये सक्सेस व्हायचं आणि आपल्या व्यवस्था चालवायचं आणि लोकांचं कर्ज फेडायचं, आत्महत्या करू नये.